शिक्षक, पालक व माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम मी पवित्र अशा भारतभूमीत जन्म घेऊन सर्वांना आपल्या कार्यरत केलेल्या महापुरुषांना आणि समाजसुधारकांना माझा मानाचा मुजरा करतो आणि माझ्या विषयास सुरुवात करतो. काल शाळा संपल्यावर घरी गेलो. घरी माझे वडील टीव्हीवर बातम्या ऐकत होते. मी त्यांच्या जवळ गेलो, बातमी पाहिली आणि माझं मन म्हणू लागलं, आजपर्यंत हैदराबाद बदलापूर ऐकलं होतं, आज चक्क शिवरायांच्या जन्मभूमीत स्वारगेटला शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षाच्या महिलेवर दत्ता घारे नावाच्या नराधमाने बलात्कार केला. त्याची हिंमत कशी झाली? बसमध्ये चढताना बसवरील भगवा आणि शिवराय त्याला दिसले नाहीत का? दिसले असतील तर त्याला असे करायला हिंमत कशी आली? असे अनेक प्रश्न मला भरले. इथं केंद्रप्रमुख साहेब आहे. साहेब, आम्हाला चौथीच्या इतिहासात शिकवलं जातं, शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. पण मला असं वाटतं, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म कधी झालाही नव्हता आणि तो कधी होणारही नाही. छत्रपती शिवाजी राजांना माँसाहेब जिजाऊंनी घडवलं होतं आणि आज तुम्हाला मला जिजाऊंच्या पोटी शिवाजी राजा घडवावा लागणार आहे. शिवाजी राजा करण्यासाठी अगोदर जिजाऊ घडली पाहिजे, अगोदर शहाजीराजे घडले पाहिजे. पण आजचे जर शहाजीराजे संध्याकाळी घरी येताना दारू पिऊन जर लेझिम खेळत घरला येत असतील तर त्यांच्या घरामध्ये शिवाजीराजे कसे जन्माला येतील? आजच्या जर जिजाऊ दिवसभर हातामध्ये टीव्हीचा रिमोट घेऊन तुझ्यात जीव रंगला पाहत बसत असतील तर त्यांच्या पोटी शिवाजीराजे कसे जन्माला येतील? आजच्या जिजाऊंनी, आजच्या शहाजींनी जर मुलांच्या हातात पुस्तक देऊन त्यांचे मस्तक सुधारतील तर आणि तरच तुमच्या माझ्या घरामध्ये शिवाजीराजे जन्माला येतील. शिवाजीराजा जन्माला येत नसतो, तो घडवावा लागतो. तो तुम्हाला आम्हाला घडवावा लागणार आहे. कसं घडवलं जिजाऊंनी शिवबाला? शिवाजीराजांचं वय होतं अवघं नऊ वर्ष. ते महाराष्ट्रात होते. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले बंगळूरला होते. बंगळूरवरून शहाजीराजांनी माँसाहेब जिजाऊंना पत्र पाठवलं आणि सांगितलं, बरेच दिवस झाले शिवबा आमची भेट झाली नाही, आम्हाला त्यांना पाहावंसं वाटतं, त्यांना घेऊन बंगळूरला या. माँसाहेब जिजाऊ शिवबांना घेऊन बंगळूरला गेल्या. तिथं पोहोचल्यानंतर सर्व काही नवीन होतं नवीन होतं. संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळचे जेवण झाल्यानंतर माँसाहेब जिजाऊ नऊ वर्षाच्या शिवबांना झोपण्यासाठी सारा वैरा शोधू लागल्या. पण शिवाजीराजे मात्र मला म्हणजे कुठे दिसत नव्हते. जिजाऊंना चिंता वाटली की शिवबा कुठे हरवली की काय. त्यांनी शिपायांना आवाज दिला आणि त्यांना शोधायला सांगितले. तसे शिपाई शिवबांना चौबाजूला शोधू लागले, पण शिवाजीराजे मात्र कुठे सापडले नाही. मग.
थोड्या वेळाने एक शिपाई मासाहेबांकडे धावत आला आणि म्हणाला, मासाहेब, सापडले शिवराजे. मासाहेब म्हणाल्या, कुठे आहेत ते? या की त्यांना आमच्या समोर घेऊन. तेव्हा तो शिपाई म्हणतो, आपल्या महालासमोर एक नाच महाल आहे आणि तेथे नर्तकीचा नाच चालू आहे आणि बाल शिवाजीराजे तेथे नर्तकीचा नाच गाण्याचा कार्यक्रम पाहत आहेत. हे ऐकताच मासाहेब ताडकन उठल्या आणि त्या महालात जाऊन बाल शिवबाच्या कानाला धरून फटफटत महालात आणल्या आणि गरजल्या, मासाहेब, खबरदार शिवाजीराजे, यानंतर जर महालात जाल तर. दरबारातील सर्वजण मासाहेबांचा राग पाहून म्हणू लागले, अरे शिवबा, हा तर शहाजीराजाचा मुलगा आहे. असे कार्यक्रम पाहिलं तर कुठे बिघडलं? असे कार्यक्रम तर यांच्यासाठीच असतात. तेव्हा अशा तेव्हा मासाहेब म्हणाल्या, नऊ वर्षाच्या कावरा बावरा झालेल्या शिवबांना म्हणाल्या, शिवबा, आम्हाला स्त्रियांना नाचवणार नाही, त्यांना वाचवणारा शिवाजी घडवायचा आहे. शिवाजी जो घडत असतो ना अशा संस्कार तो घडत असतो. असे संस्कार आपण आपल्या मुलावर केले पाहिजे. हा संस्कार शिवाजीराजे कधीच विसरले नाही. एक प्रसंग आहे, शिवाजीराजे पंधरा वर्षाचे झाले होते तेव्हाच तो शेतकरी एक शिवरायांच्या समोर येतो आणि त्याच्या हातामध्ये त्याच्या मुलीचा मृतदेह असतो आणि म्हणतो, महाराज, न्याय करा, माझ्या मुलीवर बाबाजी भिकाजी गुजर नावाच्या रांझ्याच्या पाटलानं बलात्कार केला आणि तिनं आत्महत्या केली. महाराज, मला न्याय पाहिजे. तेव्हा पंधरा वर्षाचे शिवाजीराजे असणारे बाजूला उभे असणारे येसाजी कंग यांना आदेश देतात, येसाजी, आता.